डंपरने दुचाकीस्वारास जोरदार धडक दिल्याने यात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना पाचोरा शहरातील भडगाव रोडवर घडली आहे. पाचोरा शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालयासमोर आज दिनांक बावीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास भडगाव रोडवरील कॉलेज चौकाकडून जारगाव चौफुलीकडे जाणाऱ्या भरधाव डंपरने दुचाकीस्वारास व पाणीपुरी गाडीवाल्यास जोरदार धडक दिल्याने या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुःखद घटना घडली आहे. हिलाल साळवे वय अठ्ठावन्न, राहणार गाडगेबाबा नगर पाचोरा असे मयताचे नाव असल्याची माहिती समोर येत असून यात पाणीपुरी गाडी चालक यातील पाणीपुरी गाडीवाला देखील गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणून मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करत डंपर व डंपर चालकास ताब्यात घेतले आहे. घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस करीत आहेत.